नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या Research Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे तुमच्या भावाचा बर्थडे आहे. आज चायला मला फोनच येते कोणाचा कोणाचा. अरे आपला आदमी आहे ठाकूर. हा बोला ठाकूर.
नाही, मीटर गायब झाला ना तो.
हा मग चांगली गोष्ट आहे ना, मीटर गायबच व्हायला पाहिजे तो.
तुम्हाला ते स्क्रीनशॉट पाठवला माहिती त्याचा.
बरं बरं पाहून सांगतो.
हो, ते ॲडशन अकाउंट ॲक्टिव्ह सांगू राहिलं इथं.
बरं बरं ठीक आहे.
बरं, पहा बरं ते काय म्हणते ना.
हा कुठे आहे तू सध्या?
मी गावात आहे.
हा बरं ठीक आहे, येतो का मेकरला?
येतो, गाडी लागली आता तर लगेच येतो मी.
अरे आपला बर्थडे आहे ना आज, ये ना पार्टी करू ना.
अरे बापरे, मग तर लगेच आलो मी.
हा मी व्हिडिओ घ्यायला लागलो इकडं बर्थडेचा. मग पार्ट लवकर ये मग. हा भावाचा बर्थडे आहे आज, राडा करू आज आपण.
बर बर, आलो.
हा लवकर ये, ठीक आहे चला. तर फ्रेंड्स, आज आहे तुमच्या भावाचा बर्थडे, म्हणजेच आज Research Marathi च्या ॲडमिनचा बर्थडे आहे. तर कृपया विश करा यार, माझा बर्थडे मला कोणीच विश करत नाही यार, तुम्हीच आहे, माझा दुसरं कोणीच नाही राव, खरंच सांगतो. माझ्या तुमच्याशिवाय आम्हाला कोणीच नाही आहे. तुम्ही आम्हाला सहकार्य करता म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतो. तुम्ही आम्हाला असंच प्रेम देत जा, आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ देत जाऊ, है की नाही. तर फ्रेंड्स, आज माझा बर्थडे आहे, त्याविषयीच आज हा व्हिडिओ आहे. तर आज आपला बर्थडे असल्याकारणाने आज आपण एक खूप जंगी पार्टी देणार आहे. तर आपली पार्टी थोडी विशेष राहणार आहे. मागच्या वेळेला पण आपण पार्टी दिली होती थर्टी फर्स्टची, ज्याने तो व्हिडिओ पाहिला असेल त्यांना तर सांगायचं काही कामच नाही, पण जे नवीन असेल त्यांनी हा व्हिडिओ कृपया पूर्ण बघावा. तर चला, आज जी पार्टी आहे ती खूपच इंटरेस्टिंग आहे, सिक्रेट आहे थोडी, गेल्यावर सांगतो, ठीक आहे. चला आता तुम्हाला मी पार्टीत शामिल करतो आणि या पार्टीत सगळे तुम्ही शामिल व्हा आणि मला वाटते तुम्ही बी याच प्रकारे तुमची birthday party सेलिब्रेट करता, ठीक आहे फ्रेंड्स. तर चला तर मग आज आपल्याला खूप सारी खरेदी करावं लागेल, कारण की आज बर्थडे आपल्याला खूप खर्च करणं लागेल आज, कारण की बर्थडे मित्रांची रिक्वायरमेंट तशी राहते राव काय. तर सर्व मित्रांची रिक्वायरमेंट पूर्ण करू आपण. त्याआधी आपले जे प्रिय मित्र आहे आणि जे आपले नैसर्गिक मित्र आहे त्यांना आपण पहिले पार्टी देणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग राहणार आहे आजचा व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग, तर चला फ्रेंड्स, आता आपण एखाद्या दुकानावर जाऊ आणि खरेदी करूया, तिथे बघूया आपल्याला काय काय भेटते, ठीक आहे. चला. हो
डबल काय वाढवायचं?
वा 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 वा, क्या बात आहे. कितने काय?
पचपन रुपये का?
चांगली गोष्ट आहे, हेच देऊन टाका मला, हे राहू द्या तुम्हाला. <laughs> आमच्या उधार खात्यात मांडून द्या. हा चला, आपण आता हे पॅकेट घेतलं, आता जाऊया.
भाऊचा बर्थडे, भाऊला हार्दिक शुभेच्छा.
हा बा, आम्हाला बर्थडे इथून शुभेच्छा आलेल्या आहे, तुम्ही पण करा कमेंटमध्ये. तर चला, आपल्याला टाइम बरबाद नाही करायचा आहे, बॅगमध्ये टाकू आपण.
तर फ्रेंड्स, आता इथं आपण थोडंसं सामान खरेदी करणार आहे. तर चला, इथं बोरी लावलेली आहे, आपल्याला बी आज जावं लागेल. ये ऐसा जाने का. राम राम मालक. राम राम. हा मला नाही का साखर द्या अर्धा किलो, अर्धा किलो तांदूळ द्या. डबल काय घ्यायचं? माशासाठी काय राहील हो चांगलं खायला? हा
चाळीस रुपये का? तांदूळ वगैरे नाही लागत तुम्हाला?
नाही, हे मुंग्यासाठी झालं. आम्हाला ते सेलिब्रेट करायचं आज जरा थोडं. आमचा बर्थडे आहे तर birthday party सेलिब्रेट करू राहिलो आम्ही आज थोडी वेगळ्या टाईपची. तर मला वाटते मुरमुरे वगैरे चांगले राहतील आहे ना? हां, मुरमुरे घेऊन टाका. आहे का तुमच्याकडे? ते मुरमुरे देऊन टाका मग.
मुरमुरेचं एक पॅकेट आहे बोल.
तर आपण आता मुरमुरे वगैरे घेणार. अहो राम राम मामा, हे पण हे मुचकं बांधले. हा हो ना, युट्यूब चॅनल आहे, माहित नाही का तुम्हाला?
काय व्हिडिओ आहे का?
<laughs> नाही का? नाही, इतकी एवढी घ्यायला दिली अर्धा किलो ते. हा एवढं याच्यात तर किती लय मोठ्या हे होते, गाव जेवण होते त्याचं. ते वारुळाचं वारुळ म्हणल्यावर आता एक गाव म्हणजे एक वारुळ आहे त्याचं. <laughs> म्हणजे आपण एक वीस पंचवीस गाव जेवू घालायला लागलो, इतकं बरोबरी होती त्याची.
मग एक काम करा, रवा पण लागेल थोडा मिक्स.
हा मग रवा घेऊन टाका, देऊन टाका थोडा.
हे टाका ना, रवा टाका, पावसा रवा देऊन
हा चालते, रवा देऊन टाका.
मिक्स मध्ये टाकू का याच्यात?
नाही नाही, मिक्स नको करू, वेगळा देऊन टाकते. धन्यवाद. आपल्याला एक चॉकलेट भेटलेला आहे आणि भाऊने आपल्याला विश केलेला आहे. धन्यवाद भाऊ. इकडे. <laughs> तर हा यांना याला ओळखत असं ते आतंकवादी या ठाकूर, ठाकूर तो गियो. तर हे बी चॉकलेट आपण खाणार नाही, आपण हे तिकडे पुढे शिफ्ट करूया कोणाला तरी. हा मग आता ते मुरमुरे नाही ना. हम्म तीस रुपये झाले का हे पन्नीमध्ये दे. तर चला आता आपण पुढे जाऊया. बिस्किट आहे, ब्रेडचे पुढे घेऊ. केवढ्याच आहे? काय मिळ नाही ना. आता तुम्हाला द्यायला लागलो ना तर तुम्ही तो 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 हे करायला लागले मला. हे तू मार खाशील, मी तर बसील
इथं खाली टाकून द्या सगळ्या. गाडीकडे नका जाऊ, इकडे या ना.
वा तिकडे नाही मारते रे बापा हे. थांब ना बे.
द्यायला लागलो होतो तरी ते वरी वरी धर. झाले आता, आता झाले. हा तू तिकडेच राह, गाडी जवळच राह, गाडीला खेटायचं नाही माया. जा जा तिकडं. नंदी हे ते छोटे पिल्लूल दे, छोटा पिल्लूल दे. झालं आता शेवटचा. मा हात खा लागला रे, हात खाल्ला. धर धर छोटा पिल्लू. ठाकूर इकडून ना एकाच अँगलला घेतो. चलो हो गया खतम, दी एंड झालेला आहे. आपण आता गाईला जे आपण आणले होते ब्रेड ते सर्व चारलेले. आता आपण आता पुढची नेक्स्ट स्टेप करूया. चला, आ, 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 आपल्याला भेटून आनंद झाला. तर मित्रांनो आपण काही बिस्किटं बी घेतलेले इथं, तर ॲक्च्युली कुत्र्यांसाठी आणि माकडांसाठी. तर इथं आम्हाला आत्ताच माकडं दिसले, तर काही बिस्किटं आपण इथले याच्यातले माकडांना बी देऊ, वाने राहिलं आणि उरलेले कुत्रे बघू, कुत्रे तर असतात रस्त्यानं. माकडांनो आणि माकडिणींनो इकडे यावे. अरे ते पळून चालले, घाबरतात ते आपल्याला, आपण तर काहीच नाही करायला जायला. चला चला या खाली पटापटा, ये ये. तर आपण काय करू, ते माकडं आपल्याला सध्या भिवू राहिले, तर आपण इथं बिस्किट ठेवून देऊ, ते येतील आणि खाऊन चालल्या जातील, कारण की ते जंगली माकडं आहेत, ते भीतात आपल्याला. ते गावठी माकडं असले ना ते भीत नाहीत, पण हे जरा घाबरतात. काय अडचण नाही, आपण इथं ठेवून देऊ त्यांच्यासाठी, ते येतील आपचन खाल्लं खाऊन चालल्या जातील. चला रे बाबांनो, तुमच्यासाठी ठुलं खायला, चला. आणि इथे आपण काय करू, थोडंसं माशाला खायला टाकू काहीतरी. आपण पहिले गाईला दिलं, माकडांना दिलं, आता मछलींना देऊ आणि नंतर मुंग्या राहिल्या अजून. तर फ्रेंड्स बघू शकता लय भारी पाणी वाहू राहिलं नदीतून, एकच नंबर दृश्य दिसायला लागलं राव. आता मायला लय गाडीवर आलो आलो, गाडीवर येऊ येऊ तोंड लय खराब झालं, थोडं धुतो तरी तेलकट तो. पेनटाकळी डॅम मधलं पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यामुळेच पेनगंगेला इतकं पाणी आज आपल्याला दिसू राहिलं.
आपण कधीतरी नाही का आपल्या महाराष्ट्रात ही पैनगंगा नदी जी आहे आपली, हिची परिक्रमा करू कधीतरी, म्हणजे पूर्ण राऊंड मारू हिला, हिच्या एंड पॉईंट पर्यंत जाऊ एखाद्या वेळेस, आहे का नाही. तर बघा आपण, अरे माझ्याकडे ते हे आहे ना, त्या माणसानं मग मला बर्थडे विश केला आणि हे किटकॅट दिलं. तर आपण हे किटकॅट काय करू, हे चिकट असते थोडं, तर पाण्यामध्ये सोडून देऊ, मछली खाऊन टाकतील हे. बघा हे किटकॅट आहे, तसं सोडून देऊ याच्यामध्ये आपण, पण फायदा नाही कारण की हे वाहत वाहत चाललं, ते डुबून नाही राहिलं खाली. तर फ्रेंड्स हे किटकॅट काय होऊ राहिलं, डुबून नाही राहिलं पाण्यामध्ये. आणि तिकडून माकडाची गँग आली. मी खाऊन पाहतो, जर त्या माणसानं दिलं त्याचा मान ठेवावा लागेल ना आपल्याला. भारी आहे. एक काम करू आपण, हे दुसऱ्या प्राण्याला देऊ. हे नदीत डुबून नाही राहिलंय, वाहू राहिलं असं नदीनं. आपण बिस्किट टाकू द्या, बिस्किट असं बारीक बारीक चुरगाळू आणि असं इथं काठावर टाकून देतो, जेणेकरून या पण वाहतं पाणी आहे त्याच्यामुळं पुढंच चालले वाहत वाहत ते. जाऊ द्या, जिथं बी माशा असतील, जिथं बी ते पाणी तुंबेल असेल तिथं खाऊन टाकतील ते. इथं टाकू, बुडवतो मी इथं, म्हणजे इथं हे याचा गाळ बनवून इथं राहून जाईल आणि या माशा खाऊन टाकतील याला. तसं तर आपण उंडा वगैरे आणायला पाहिजे होता, पण मला उंडा नाही भेटला, त्याच्यामुळे आज बिस्किटावरच काम करायचं आहे आपल्याला. तर चला मछलींना खायला टाकलेलं आहे आपण. तर मित्रांनो आपण नेमकंच आता नदीहून आलेलो आहे आणि इथं आपल्याला बरेचसे वारुळं दिसू राहिले. तर आपल्याकडे जे साखर आणि परत काय रवा आहे, तो साखर आणि रवा इथे मुंग्यांना खायला देऊन टाकू. बघूया, जितके वारुळं तितकी मोठी, म्हणजे एका वारुळाला तुम्ही खाऊ घातलं तर एक गाव जेवण दिल्यासारखं आहे ते. तर बघा आपल्याकडून म्हणजे जास्त खर्च करणं होत नसेल तर हे खूपच मस्त आयडिया आहे की तुम्ही कमी खर्चात चांगले लय मोठे गाव जेवण देऊ शकता, कमी खर्चात एकदम, जसं मी करू राहिलो आज. कारण की आपली एवढी ताकद नाही की बुवा तुम म्हणजे भंडारा वगैरे द्यायला. तुमच्या आशीर्वादानं जर जर चांगलं झालं तर मग देऊ पुढं, पण सध्या आता बड्डे आहे तर आपण एवढं करू शकतो बा. वारुळांना मछलींना जे माझ्याकडून होते ते मी करू राहिलो. खाली कमेंट करा तुम्हाला कशी वाटली माझी कल्पना. मापो मिस्टर बफेलो कसा पाहायला तो बघा, तो मिस्टर बफेलो कसा पाहतोय माझ्याकडे, ए डोळे मारायली, अरे लाईन मारायली ती मायावर. ओ मिस्टर बफेलो नाही म्हणती ती, ती म्हणती मी एंगेज आहे म्हणती सध्या, जाऊ दे मग तिकडे.
तर चला, हे इथे बघा वारुळ आहे एक. तर बहुतेक आता थोडं वल्ल आहे ना, पाणी पडला होता पाऊस. तर मित्रांनो पाहू शकता एक वारुळ दिसलेलं आहे आपल्याला खूप मोठं इथं. तर आपण याच्यावर काय करू आता थोडं हे रवा आणि साखर टाकून देऊया, जेणेकरून याच्यात जर मुंग्या असतील तर येतील नंतर आणि खाऊन चालल्या जातील, नाही तर आतच टाकून देऊ डायरेक्ट. तर ही एक हा, तर आता हे जे दिसते तुम्हाला एवढं वारुळ, ही त्यांची एक पूर्ण गाव आहे थोडक्यात. हे हे एक गाव म्हणायला हरकत नाही, एक गाव जेवण दिल्यासारखंच आहे एक थोडक्यात. तर कमी खर्चात तुम्ही अशा प्रकारे एक गाव जेवण देऊ शकता. तर बघा आता या गावाला आपण भरपूर जेवण दिलं. आता थोडी साखर टाकू, दुसरं बी गाव पाहावं लागेल. तर मिस्टर बफेलो आलेली आहे डबल. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण माझा बर्थडे सेलिब्रेट केला. तर आशा करतो की तुम्ही इथून पुढे याच प्रकारे बर्थडे सेलिब्रेट करत जा, कारण की कुठलेही म्हणजे बारमध्ये जाणे आणि पैसे उधळणे हे योग्य नाही आहे. सध्याचा काळही तो नाही आहे. आणि शिवाय याच्यात थोडं पुण्यही भेटेल तुम्हाला, काही चांगले कर्म करत जा. तर आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आता लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, बाय बाय.